नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. सध्या देशाच्या निवडणुकीमध्ये महिलांना लक्ष केलं जात आहे. अर्थात महिलांसाठी काहीतरी खास योजना काढल्या की महिला मतदान करतात, हा एक नवीन ट्रेंड संपूर्ण देश आणि राज्यभरामध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळतो आहे. खरं तर ज्या निवडणुका पार पडल्या, वेगवेगळ्या राज्यामध्ये पार पडल्या, त्या सगळीकडं महिलांना लक्ष करून काही योजना जाहीर करण्यात आल्या आणि त्यावरून महिलांचं मतदान घेण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामध्ये राजकीय पक्ष यशस्वीसुद्धा झाले. विशेषतः जो पक्ष सत्तेत असेल त्याच्याकडं अशा प्रकारच्या योजना जाहीर करण्याचं एक त्याला अधिकार असतो आणि त्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर अशा योजना जाहीर केल्या की महिलांचं मतदान आपल्याला 100% मिळू शकतं, असा एक नवीन विचार आता राजकीय पक्षांनी सुरू केला आहे आणि तो तंतोतंत यशस्वी झालेला आहे. कारण अगोदर कर्नाटकामध्ये काँग्रेसनं हा प्रयोग केला, त्यानंतर भारतीय जनता पार्टीनं विविध राज्यामध्ये, अगदी उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल आणि इतर राज्यातही त्यांनी हा प्रयोग सुरू केला आणि तो यशस्वीसुद्धा झालेला आहे. त्यामुळं एक प्रश्न पडतो की खरोखर शासनाच्या तिजोरीतच पैसा आणि तोच पैसा महिला असतील किंवा अशा काही घटकांना, जो मतदार आहे अशा घटकांना घोषित करायचा आणि त्यांची मतं मिळवायची, अशी जर पद्धत सुरू झाली तर या देशाचं भविष्य काय असेल? विशेष म्हणजे यामध्ये व्यक्तिगत आपला लाभ समाज पाहू लागला आहे. म्हणजे सार्वजनिक विकासाचा प्रश्न कोणीही मांडायला तयार नाही किंवा त्याचं कोणाला देणं घेणं नाही. फक्त व्यक्तिगत आपल्याला चार पैसे मिळाले की खुश, हा एक नवीन विचार या ठिकाणी मतदारामध्ये आता फोफावू लागलेला आहे आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे लाडकी बहीण योजना. खरं तर लाडक्या बहीण योजनेचं राजकारण जर आपण पाहिलं तर पहिल्यांदा लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या तोंडावर घोषित केली. विशेष म्हणजे तेव्हाच खरं तर पाहायला पाहिजे होतं याच्यातले पात्र कोण आहेत किंवा कोणाला हे लाभ देता येतात, मात्र ते न पाहता सरळ सरसगट अर्ज भरून घेतले आणि तो लाभ सुरू केला. कारण त्यावेळेस कदाचित राजकीय पक्षांचा उद्देश होता की आपल्याला मतदान घ्यायचं आहे, पात्र अपात्रतेचा काही संबंध नाही, देशाच्या तिजोरीचा काही संबंध नाही, आपल्याला फक्त मतदान मिळालं पाहिजे. या उद्देशानं कुठलंही शासनानं संबंधित व्यक्तींकडं पात्रता मागितली नाही. मात्र जशाही निवडणुका पूर्ण झाल्या, निकाल लागले आणि त्यामध्ये संबंधित सत्ताधारी राजकीय पक्ष यशस्वी झाले, त्यानंतर मात्र हळूहळू या लाभार्थींना कमी करण्यासाठी नवीन नवीन कारणं शोधायला सुरुवात केली. खरं तर अगोदरच सुरुवातीला अगदी काटेकोरपणे या सगळ्या योजना राबवताना या सगळ्या गोष्टीकडं शासनानं लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण तसं केलं नाही.
विषय हा आहे आता की खरोखर महिला एवढ्या कमजोर आहेत का? त्या खरोखर वैचारिक नाहीत का? कुणीतरी राजकीय पक्षानं त्यांना काहीतरी आमिष दाखवायचं आणि त्या मोबदल्यात महिलांनी त्या राजकीय पक्षांना मतदानं देऊन टाकायची, एवढ्या महिला कमजोर आहेत का? हा प्रश्न इथं पडू लागलेला आहे. वेगवेगळ्या योजनाखाली मतदारांना आकर्षित करण्यासाठी आता अशा घोषणा करायच्या आणि त्या मोबदल्यात मतदारांनी चक्क मतदान द्यायचं. मग विकासाचा प्रश्न कधी विचारायचा नाही. सार्वजनिक विकासा जो प्रलंबित आहे अनेक ठिकाणी, गाव लेवलपासून, गल्लीपासून ते अगदी गाव लेवल आणि राज्यापर्यंत मोठमोठे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत त्याकडं न बघता मग मतदान देऊन टाकायचं. जर खरोखर हे असं होत असेल तर आमच्या महिला, ज्यांना आम्ही सक्षम मानतो, ज्यांना एक गृहिणी म्हणून नियोजन करण्यामध्ये किंवा कुठलीही गोष्ट व्यवस्थितपणे करण्यामध्ये, कुशलतेमध्ये ज्या महिलांना आम्ही अग्रक्रम देतो, त्या महिला खरोखर या राजकीय पक्षांच्या आमिषाला बळी पडतात का, हा प्रश्न आता येऊ लागलेला आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी या घोषणा जाहीर झाल्या त्या त्या ठिकाणी महिलांचं मतदान भरभरून झाल्याचं सर्वेक्षणामधून दिसून आलेलं आहे. त्यावरून महिलांना हे पटतंय का, हा प्रश्न आता आम्हाला येऊ लागलेला आहे. एक तर अगोदरच महाराष्ट्रामध्ये असेल किंवा राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% महिलांना आरक्षण देण्यात आलं आणि या 50%मध्ये काही महिला अपवाद वगळता काही सक्षम महिला आहेत, परंतु 90% महिलांच्या प्रतिनिधित्वात पुरुषच लुडबुड करतात, हस्तक्षेप करतात, हे उघड चित्र आहे. त्या महिला अजिबात त्याला सक्षम नाही आहेत, कारण त्यांना कधी त्या बाबीचं ज्ञान दिलं बी नाही आहे आणि पुरुषांना ते देण्याची गरज बी वाटली नाही. आज बी जी काही 50% आरक्षण महिलांना राजकीय मिळतंय त्यामध्ये महिला खरं तर अनेक ठिकाणी अतिशय कमकुवत आहेत, आपले निर्णय घ्यायला तर सक्षम नसल्याचं दिसतंय. मी मगाच म्हणलं, खूप अगदी अपवादात्मक एक 5-10% महिला जर वगळल्या तर बाकी 90% महिला या आपल्या पतीवरच किंवा नातेवाईकावर या सगळ्या निर्णयाला किंवा कुटुंबियावर अशा निर्णयाला अवलंबून राहतात. तर हे कुठंतरी अतिशय चुकीचं आहे. आम्हाला वाटतं की महिलांना जे अधिकार मिळत आहेत ते महिलांनीच एन्जॉय केले पाहिजेत, त्याचा पूर्ण अधिकार त्यांनी बाळगला पाहिजे, मान सन्मान त्यांनाच मिळाला पाहिजे. पतीची लुडबुड किंवा पतीचं त्यांनी एक हस्तक्षेप त्या ठिकाणी टाळला पाहिजे. नसता त्या एक केवळ रबरी शिक्का आहेत की काय, केवळ त्यांना नावाला पुरतं तिथं ठेवलं जातं की काय, असा प्रश्न समाजाला आता पडू लागलेला आहे. यासाठी आमची एक विनंती आहे महिलांना बी की महिलांनी आता मतदान करताना ज्या गोष्टीसाठी ही योजना जाहीर केलेली आहे ती एक तर तो पैसा आमचाच आहे, लोकांच्या टॅक्समधला पैसा आहे, हा शासनाचा घरातला पैसा नाही आहे, संबंधित राजकीय पक्षाच्या घरचा पैसा नाही आहे, हा जनतेचा टॅक्समधला पैसा आहे. एक दुसरी गोष्ट, आपल्याला 1,500 रुपये दिले जातात, मग पक्ष कुठलाही असो, सत्ताधारी पक्ष काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो किंवा इतर स्थानिक पक्ष असोत, जो पैसा ते देतात अशा सवलतीद्वारे, एक तर त्याच्या दहापट ते काढून घेतात. हे कधी कळावं आमच्या महिलांना आणि बाकीच्यांना? कारण आज बहुतांशी या महिला महाराष्ट्रात तर त्या शेतकरी कुटुंबियाशी किंवा कुठंतरी श्रमगार कामगार कुटुंबियाशी संबंधित आहेत. आणि एक तर शेतकरी जेव्हा असतो तेव्हा त्याच्या मालाला भाव दिला जात नाही, तिथंच हे तुमचे 1,500 रुपये सहज तुमच्या खिशातून काढून घेतले जातात. दुसरीकडं टॅक्स वेगवेगळे प्रकारचे लावले जातात. जेव्हा अशा योजना घोषित केल्या जातात तेव्हा टॅक्स हळूच लावले जातात. 1500 रुपये देण्यासाठी अगदी 15,000 रुपये हळूच जनतेच्या खिशातून काढले जातात, हे जनतेला मात्र कळत नाही. आणि इकडं आपण उड्या मारतो की 1,500 रुपये मिळू लागलेले आहेत. थोडक्यात याचा अर्थ असा होतोय की व्यक्तिगत लाभावर आम्ही मतदान करतोय, आम्हाला सार्वजनिक प्रश्नाचं काही देणं घेणं नाही. सार्वजनिक टॅक्स किती वाढला आहे किंवा त्याचा माझ्यावर किती परिणाम होतोय याच्याकडं आमचं लक्ष अजिबात नाही. आम्हाला वाटतं याच्याकडं आता महाराष्ट्र राज्यातील आणि देशातील महिलांनी अगदी सक्षमपणे आणि उघड डोळ्यांनी पाहिलं पाहिजे, तरच जे येणारे राजकीय पक्ष आहेत अशा योजना करताना विचार करतील. जरी त्यांनी आपल्याला अशा योजनांचा लाभ दिला तरी आम्ही म्हणतो जे लाभार्थी घटक आहेत, आज महिला असतील, उद्या सुशिक्षित बेकार म्हणून कुठं इतरांना असेल, कधी पुरुष असतील, जे जे घटक आहेत, कधी अपंगांना देतात, वेगवेगळ्या आमिष दाखवतात. कुठल्याही घटकानं हे समजून घ्यावं, दिलेले पैसे शासनानं काही आपल्या स्वतःच्या घरचे दिले नाहीत, ते माझ्या हक्काचे, जनतेच्या हक्काच्या टॅक्समधले पैसे आहेत. त्यामुळं मतदान करताना त्यांनी पक्ष न बघता, सत्ताधारी पक्ष न बघता समोर उमेदवार कोण आहे, चांगला आहे का, त्यालाच मतदान करावं. केवळ कुणीतरी आपल्याला योजनाचा लाभ दिला आहे म्हणून अपात्र अयोग्य उमेदवाराला महिलांनी मतदान करू नये. आता हे सांगण्याची वेळ आलेली आहे. एवढंच आजच्यासाठी. मला वाटते नक्की आमच्या महाराष्ट्र राज्यातील आणि भारतातील महिला हे समजून घेतील आणि योग्य उमेदवारालाच यापुढं मतदान करतील. केवळ आमिषाला बळी न पडता किंवा जाहिरातीमध्ये दाखवलेले हातातील पैसे हे न बघता, त्याच्याकडं लोभाला बळी न पडता योग्य उमेदवाराला, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्यालाच मतदान करतील. मग योजना कुणीही दिलेली असो, उमेदवार मात्र योग्यच निवडतील अशी अपेक्षा इथं आपण नक्कीच मनात बाळगूयात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आपण कृपया लाईक करा, शेअर करा आणि एक विनंती आहे, आपलं सत्य आणि वास्तव मांडणारं हे यूट्यूब चॅनल BBC Kaij Live हे आपण नक्की सबस्क्राईब करा, इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवरून केवळ राजकीय नाही, शैक्षणिक आणि वैचारिक आणि सांस्कृतिक या सगळ्या गोष्टींना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.